ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे 15व्या वित्त आयोग निधीतून विकास कामाचे उद्घाटन. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं विभूते मळा परिसरातील श्रीनगर भागात 15व्या वित्त आयोग निधीमधून मंजूर झालेल्या विकास कामाचे उद्घाटन बुधवारी सकाळी उत्साहात पार पडले.
या कामांतर्गत श्रीनगर परिसरात मुर्मीकरण करण्यात आलं असून त्यामुळे अंतर्गत रस्त्यांची अवस्था सुधारली आहे. ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक नागरिक आणि मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन समारंभ पार पडलं. या कामामुळे पावसाळ्यात होणाऱ्या समस्यांना काही प्रमाणात आळा बसणार असल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. या कामासाठी ग्रामपंचायतीने निधीची प्रभावी अंमलबजावणी करत विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे पाऊल उचललं आहे. स्थानिक पातळीवर अशा प्रकारची कामे होत राहावीत अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. सदर उद्घाटन प्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, रणजित पोवार, सचिन पोवार, प्रवीण पाटील, सुनील पाटील, अकबर करडी, दीपक पोवार, सुरेश पोवार, अविनाश विजयकर, सतीश नर्मदे यांच्यासह भागातील नागरिक, महिला उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.